madha विधानसभेच्या झालेल्या अत्यंत चुरशीच्या तिरंगी लढतीत madha तालुक्यातील अठ्ठ्याहत्तर गावातील काही गावे सोडली तर अपक्ष रणजितसिंह शिंदे यांना अपेक्षित मताधिक्य घेता आले नाही, तर महायुतीच्या मिनल साठे यांना अगदी अल्प मतांवर समाधान मानावे लागले. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या अभिजित पाटलांना माढ्यातून मतदारांनी मतदानातून स्वीकारल्याचे निकालानंतर दिसून आले. madha vidhansabha निवडणुकीत सुरुवातीच्या काही दिवसात तिरंगी लढतीचं चित्र दिसून येत होतं, मात्र नंतरच्या काही दिवसात दुरंगी लढतीचं चित्र दिसून आलं. गेली सहा टर्म आमदार राहिलेले आमदार बबनराव शिंदे यांनी विकासाच्या जोरावर आपले पुत्र रणजितसिंह शिंदेंना रिंगणात उतरवत ते निवडून येतील असाच आशावाद त्यांना होता. मात्र लागलेला निकाल, झालेले गावनिहाय मतदान पाहता माढ्यातील अठ्ठ्याहत्तर गावांपैकी एकोणपन्नास तर माळशिरसमधील तीन असे एकूण बावन्न गावांनी रणजितसिंह शिंदे यांना मतदान केलं. त्यातही शिंदेंना अपेक्षित असे मोठे lead दिले गेले नाही. पण अभिजित पाटील यांना माढ्यातील टेंभुर्णी गावातून एक हजार एकशे चौदा, madha शहरातून दोन हजार अडोतीस, मोडनिंबमधून नऊशे सदुसष्ट असे तब्बल तीन हजार एकशे एकोणीसचे lead दिले. शिवाय माढ्यातील सव्वीस गावांनी देखील lead दिले तर रणजितसिंह शिंदे यांना माढ्यातीलच एकोणपन्नास गावातून lead मिळाले. पण madha, टेंभुर्णी व मोडनिंबमधील झालेल्या मोठ्या मतदानाने रणजितसिंह शिंदे यांना पडलेल्या मतांचे lead कमी करता आले आणि अभिजित पाटील यांना माढ्यातून सातशे छप्पन्न मताचं lead घेता आलं. पंढरपूर तालुक्यातील बेचाळीस गावातील मतदारांनी पंचवीस हजार नऊशे सव्वीस तर माळशिरसमधील अकरा गावातून तीन हजार पाचशे एकोणनव्वद एवढं मताधिक्य अभिजित पाटलांच्या पारड्यात टाकलं गेलं. अभिजित पाटील यांना एकूण एक लाख छत्तीस हजार पाचशे एकोणसाठ इतके मते पडली तर रणजितसिंह शिंदे यांना एक लाख पाच हजार नऊशे अडतीस मतं तर ॲडव्होकेट मिनल साठे यांना तेरा हजार दोनशे ऐंशी मते मिळाली. अभिजित पाटील हे तीस हजार तीनशे एकाहत्तर मतांनी विजयी झाले. विशेष म्हणजे माढ्यातील विधानसभेच्या या निवडणुकीच्या आखाड्यात हे तिन्ही उमेदवार पहिल्यांदाच उतरले होते. या निवडणुकीत मनोज जरांगे फॅक्टर व ऊस दराचा मुद्दाच डोळ्यासमोर ठेवून मतदारांनी कौल दिल्याची चर्चा निकालानंतर सुद्धा सध्या सुरू आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.